Audio Jungle.
साजरा करणार आहोत. तर त्याच्याचं स्वरूप मी थोडक्यात सांगतो आपणास. एक ऑगस्ट हा महसूल दिन साजरा करत आहे आणि त्याच्या अनुषंगाने महसूल सप्ताहाचा आपण शुभारंभ करणार आहे. तर या कार्यक्रमासाठी आम्ही आमचे आपले आपल्या तालुक्याचे आमदार साहेब तथा आपल्या राज्याचे जे क्रीडा मंत्री आहेत त्यांनाही आम्ही निमंत्रित करीत आहोत. आणि ह्या महसूल दिनाच्या शुभारंभाचं औचित्य साधून उद्याच्या दिवशी की मागील जो शासनाने एकशे पन्नास दिवसांचा जो कार्यक्रम आपल्याला दिला होता शा प्रशासकीय, त्याच्यामध्ये उत्कृष्ट काम करणारे जे आपले अधिकारी असतील महसूलचे किंवा इतर कोणत्याही डिपार्टमेंटसुद्धा त्यामध्ये सहभागी झालेले नायब तहसीलदार, परत अव्वल कारकून, मंडलाधिकारी, ग्राम महसूल अधिकारी यांचा आपण प्रमुख पाहुण्याच्या हस्ते सत्कार करणार. त्यामध्ये पोलीस पाटील आले, परत कोतवाल वगैरे सर्वांचं आहे. याच्यामध्ये असं आहे की जे आता सध्या म्हणजे कर्तव्यावर उपस्थित आहेत त्या लोकांच्या बरोबर ही इतर जी लोक आहेत जे सेवानिवृत्त झालेले आहेत त्या तर ते सेवानिवृत्त झालेल्या लोकांचाही आपण सत्कार करणार आहोत. आणि उद्या एक आमच्या आपल्या जिल्हाधिकारी कार्यालयाकडून आम्ही आपण बघितलं असेल एकशे पंचावन्नच्या संदर्भामध्ये आम्ही एक वेगळी पद्धत अवलंबून करणार आहे की इथून पुढे जे एकशे पंचावन्न म्हणजे हस्तदोष असेल ते आता आपण त्याला संगणकीय दोष म्हणू. संगणकीय दोषामुळे कधी कधी काही चुका होतात अभिलेखामध्ये, तर ते चुका दुरुस्त करण्याचे काम आहे ते आम्ही ऑनलाईन पद्धतीने करणार आहे. म्हणजे प्रस्ताव जो आहे एम एल आर सी कोडचा एकशे पंचावन्नचा तो ऑनलाईन येईल, तलाट्याच्या लॉग इनने आपल्याकडे येईल मंडलाधिकाऱ्यांकडून वगैरे, आणि आपण तो ऑनलाईनच मंजूर करणार आहे. पूर्वीचं कसं एका दुसरा वगैरे होत होता, पण आपण तो आता कंपल्सरी सर्वांच करणार. उद्या त्या संदर्भातला विशेष करून आपण ते कार्यक्रम चालू करणार. दुसऱ्या दोन ऑगस्ट दिवशी शासकीय जागेवर सन दोन हजार अकरा पूर्वी रहिवास प्रयोजनात अतिक्रमण असलेल्या कुटुंबापैकी अतिक्रमण नियमानुकूल करण्यासाठी पात्र असलेली जी यादी आहे, पात्र जे लोक पात्र होतील त्यांना आपण पट्टे वाटप करण्यासाठी जो प्रस्ताव आहे तर ते आपण पाठवणार आहे. आपल्या सर्वांना माहीत आहे की एक जानेवारी दोन हजार अकरा म्हणजे शा-, जो शासन निर्णय आहे सोळा फेब्रुवारी दोन हजार अकराचा, त्याच्यामध्ये एक जानेवारी दोन हजार अकरा पूर्वीपासूनचे जे शासकीय जागेवरती जे रहिवास प्रयोजनासाठी अतिक्रमण झालेलं होतं ते रेग्युलाइज करण्याची तरतूद आहे. मात्र आता काय केलेलं आहे, आता जो नवीन आहे आपला दोन हजार एकोणीसचा अकरा सप्टेंबर दोन हजार एकोणीसचा जो जी आर आहे त्यानुसार आपण पुढची कारवाई करणार आहोत. याच्यामध्ये असं आहे की जे पात्र लोक आहेत त्याच्यामध्ये ते आपण समितीवरती त्याची निवड करणार आणि उपविभागीय अधिकारी स्तरावरती जी समिती आहे त्या समितीपुढे पाठवणार आणि त्याच्यामध्ये ते शिफारस करून आपण जिल्हाधिकाऱ्यांनी करायला पाठवणार. मग ते जे जे रेग्युलाइज होतील त्यांना माननीय जिल्हाधिकारी सरांच्या हस्ते आपण त्यांच्याकडून सहीने पट्टे वाटप करण्याचा सुद्धा नियोजन केलेलं आहे. त्याचप्रमाणे म्हणजे हे अतिक्रमण आपलं रेग्युलाइज करणार आहे. त्याचप्रमाणे त्या दिवशी आपण एक शिबिर घेणार आहोत. अशा शिबिरामध्ये काय करणार आहे, आधार कार्ड असेल, संजय गांधी योजनेचं ओळखपत्र असेल, आदिवास असेल, जात उत्पन्न, जात वैधता, शैक्षणिक प्रवेशाकरता आपल्याकडं विशेष करून आपल्या तालुक्यामध्ये जे हे आहेत म्हणजे प्रकल्पग्रस्त वगैरे आहेत जे पात्र, त्यांनाही आपण सर्टिफिकेट देत असतो, तर त्या दिवशी आपण ते देणार आहे. यासाठी दुसरी एक असं आहे की सर्वांसाठी घरे व प्रधानमंत्री जनमन योजनेअंतर्गत घरकुलासाठी पात्र लाभार्थ्यांना घरकुलाकरता जागा ज्या उपलब्ध करून द्यायच्या आहेत त्याच्यासुद्धा आपण जर मंजूर असतील तर ताबा देण्याची आपण कार्यवाही त्या दिवशी करणार आहोत. त्याचप्रमाणे जागेचे अधिकार अभिलेख कुटुंबातील कुटुंब प्रमुख व महिलांच्या संयुक्त नावे करून देण्यात यावे, असं जर अर्ज आमच्याकडे आले की संयुक्त महिलांचा आणि कुटुंब प्रमुख, तर ते ते पण करणार आहे आपण. त्यानंतर पाच ऑगस्टला विशेष सहाय्य योजनेतील डी बी टी न झालेल्या लाभार्थ्याची घरभेट घरभेटी घेऊन डी बी टी करून घेणार आहे. आपण सर्वांना माहीत आहे की आता अलीकडे जे म्हणजे आपल्या शासनानं बऱ्यापैकी डायरेक्ट बेनिफिशियरी ट्रान्सफर आपण करत असतो. म्हणजे काय करतो, जो आता संजय गांधीची योजना असेल, लाभ असतील किंवा नुकसान भरपाई असेल, ते आता पूर्वीसारखं आपण अकाउंटला हे होत नाही, तर ते डायरेक्ट आपण डेटा अपलोड केला की डायरेक्ट डीबीटीवर जाते. पण कधी कधी आता असं झालेलं आहे, काही असे थोडे फार लाभ लाभार्थी आहेत की त्यांना ते लाभ मिळत नाही, मग त्याची काय के वाय सी राहिलेली आहे का किंवा कुठली माहिती कमी जास्त द्यायची राहिली आहे का, अशा संदर्भातले जे डेटा आहे तो आपण अपलोड करणार आहे किंवा अप टू डेट करणार आहे. त्यासाठी आमच्याकडे ग्राममहसूल स्तरावरती म्हणजे तलाठी आणि आपले जे ग्राम विकास अधिकारी तुमचे ग्रामसेवक यांची संयुक्त आपण यादी तयार करून घेणार आहे. आता मी पाच वाजता मीटिंग बोलली आहे त्यांची, त्यांच्याकडून आम्ही ती अद्ययावत यादी तयार करून घेणार आहे. आता सहा ऑगस्टला आपण M L R C code जे एकोणीसशे सहासष्ट आहे त्याचं सेक्शन पन्नास आणि त्रेपन्ननुसार आणि माननीय उच्च न्यायालयाचा दिनांक सहा बारा दोन हजार बावीसचा एक आदेश आहे, त्याच्यानुसार जे शासकीय जमिनी आहेत ते आ त्याच्यावर जे अनधिकृतपणे अतिक्रमण झाले आहे ते निष्कासित करण्याची कारवाई करणार आहोत. कारवाई म्हणजे त्याचे इनिशियल म्हणजे आपण इनिशिएटिव्ह घेऊ, त्याच्यामध्ये जी काय कायदेशीर कारवाई आहे त्याच्यामध्ये व्यापक स्वरूपामध्ये ही चालू चालूच आहे, पण ते तेही व्यापक स्वरूपामध्ये करणार आहे.
तर त्याचप्रमाणे काही प्रकरणामध्ये शर्तभंग झालेला असतो, म्हणजे आता कुळाचे असतील म्हणा, कुळ कायद्याचे कलम जे काही असतील, सेक्शन त्रे त्रेचाळीस असेल, पन्नास बी असेल, सत्तावन्न वगैरे. कधी कधी काय होतं तर तीस पी झालेलं असतं आणि त्याला ते दहा वर्ष झाल्यानंतर ती जमीन वर्ग एकसाठी पात्र आहे, परंतु आपण काय इतर कामात आपले पक्षकार पण काय वगैरे असतात, त्यामुळे ते तशी जर प्रकरण आली तर ते आपण चाळीस पर्सेंट नजराणा भरून घेतो आणि त्याला वर्ग एकचं हे करत असतो. इनाम वतन जमिनी संदर्भामध्ये खा खालसा नष्ट झालेल्या विविध इनामाखालील अद्याप मूळ वतनदारास रिग्रँट झालेल्या जमिनीची पण यादी आम्ही गाव पातळीवरती तयार करणार आहोत आणि त्याच्या त्याच्यासाठी सुद्धा काम केलं जाईल. आता मागं पुढे झालं बरं का, सॉरी, पाच ऑगस्ट मी बोललो आता, ठीक आहे. तर ही जी आहे ही सर्व पंचायत समितीच्या स्तरावरती छाननी करून आपण काय करणार, जिल्हास्तरीय समितीकडे मंजुरीसाठी पाठवणार. सॉरी, ती मग सांगितलं तुम्हाला. आता तीन ऑगस्टचं तुम्हाला सांगतो, एक शासनाचं एक नवीन धोरण आहे की पाणंद रस्ते आहेत, पाणंद रस्ते जे आहे ते अतिक्रमण मुक्त करणे. आपल्याकडे लिस्ट होती ना, आपल्याकडे बऱ्यापैकीच काम झालेलं आहे ते. साधारणपणे होतंय काय, थोडी थोडी जमीन इकडे तिकडे सरकल्यामुळं लोक वंचित राहतात आणि मग ते त्यामुळे सर्वांचीच गैरसोय गैरसोय होत असते. आपल्या इंदापूर तालुक्यामध्ये बहात्तर असे आपण पाणंद रस्ते आहेत ते अतिक्रमण मुक्त केलेले आहेत, किंवा ते मग काटोपट झालेलं असते, काहीतरी पडलेलं असतं, तर ते आपण अतिक्रमण मुक्त केलेले आहेत. आणि साधारणपणे ह्याची जी लांबी आहे ती एकशे बावीस पॉईंट पाच किलोमीटर आहे. तर आता ह्याच्यामध्ये काय जे अतिक्रमण मुक्त रस्ते जे झालेले आहेत, पालकमंत्री सेफ पाणंद रस्ते योजना आहे, तर त्याच्यामध्ये हे आम्ही पुनर्विलोकन तर करूच, त्याच्यामध्ये काय प्रॉब्लेम असेल तर ते अजून पुन्हा त्याच्यात दुतर्फा झाडे पण आपण लावू शकतो, अशा पद्धतीने आम्ही नियोजन करत आहोत. तर ह्याच्यामध्ये रोजगार हमी योजना ग्रामपंचायतीमार्फत ग्रामपंचायत पण याच्यामध्ये स सहभागी होऊ शकते आणि स्थानिक मजुरामार्फत झाडे लावण्याची जी योजना आहे त्याच्यावर ते आम्ही कार्यवाही करणार आहे. चार ऑगस्ट रोजी
नाही, मला सांगितलं नाही तसं. तुम्ही
पाऊस बिलात येते कुठं चालू
माझी मीटिंग होत आहे.
पाऊस करा.
चार ऑगस्ट रोजी आपण आहे की शासनाच्या ज्या विविध प्रकारच्या योजना आहेत त्या लाभार्थ्यांच्या डायरेक्ट त्यांच्या म्हणजे घरापर्यंत, म्हणजे आपण त्यांच्यापर्यंत पोहोचून त्यांना तो लाभ देता यावा, लाभ देता येणार आहे, अशा पद्धतीचं हे आपण करणार आहे. आणि सर्वात शेवटी एक सात ऑगस्टला आपण एम सँड एक धोरण आहे शासनाचं, त्याची अंमलबजावणी करणार आहोत. त्याच्यामध्ये शासन निर्णय जो सतरा जुलै दोन हजार पंचवीस अन्वये एम सँड धोरणाची अंमलबजावणी करण्याबाबत मानक कार्यपद्धती एस ओ पी निश्चित केलेली आहे. तर त्याच्यामध्ये कृत्रिम वाळू धोरण यशस्वी करण्याकरता जिल्हा स्तरावरती कार्यशाळा आहे, शिबिर आहे. आता आम्ही पण आपल्या स्तरावरती जे काय एम सँड वगैरे जे करणार आहेत त्यांची पण शिबिर वगैरे घेणार आहे आणि जनजागृती आपण त्या पद्धतीनं करणार आहोत. Thank you. अजून काय असेल तर तुम्ही सांगा. जरा फ्रीजर बंद करा, मला
पॉज करेल, पॉज.
निर्माण बंद करण्याबाबत अर्ज आवश्यक अर्ज सादर करण्याबाबत सूचना आपण देणार आहे.
म्हणजे आपण दोन तारखेला प्रत्यक्ष जागेचं वाटप नाही, फक्त त्यांना ते अंमलबजावणीबाबत.
एकदम साधा सोपं सांगतो.
हां,
पूर्वी काय करायचे, जे शासकीय जमीन होती त्याच्यावरती जे गरजू लोक आहेत ते अतिक्रमण करायचे रहिवासी वापरासाठी, म्हणजे राहण्यासाठी.
घरं बांधलेत. हां.
तर त्यानंतर काय झालं, शासन निर्णय झाला कधी दोन हजार अठरा फेब्रुवारीमध्ये. त्याच्यामध्ये असं नमूद आहे, मी वाचून दाखवतो. पूर्वीच्या ग्रामीण भागातील शासकीय जमिनीवरील निवासी प्रयोजनासाठी केलेली अतिक्रमणे असलेल्या नियमानुकूल करण्याचा धोरणात सुधारणा केली आहे. म्हणजे पूर्वी काय होतं, फक्त ग्रामीण भागाला उल्लेख होता, बरोबर का?
हं.
नंतर काय केलं, त्यानंतर नगर विकास विभाग शासन निर्णय जो आहे अकरा सप्टेंबर तो बदलला आहे. नागरी स्थानिक स्वराज्य संस्थे क्षेत्रात असलेल्या खाजगी जमिनीवरील अतिक्रमणधारकांना पट्टेवाटप करण्यासंदर्भात कार्यप्रणाली निश्चित करण्याबाबत कार्यपद्धती निश्चित केली आहे.
ओके.
म्हणजे सुधारणा झालेली आहे. म्हणजे एक जानेवारी दोन हजार अकरा पूर्वीची जी लोक आहेत ते पूर्वी ग्रामीण भागातील येत होते, आता त्या नवीन नगरविकासाच्या शासन निर्णयानुसार नागरी क्षेत्रातील लोकांना त्याच्यामध्ये लाभ मिळणार आहे.
हा, या तहसील कार्यालय. हो हो, या. नाही नाही नाही, या, चालू आहे, या तहसील.
हो हो.
मग त्याच्या आपण काय करणार, त्याची म्हणून जी पूर्वीची यादी होती दोन हजार अकराची फक्त ग्रामीण भागातील, त्याचं पुनर्विलोकन आपण करतो.
भारी आहे. बीजेपीच लय भारी.
या संदर्भामध्ये आमचं जे ग्राम महसूल अधिकारी आहे आणि ग्रामविकास अधिकारी, तलाठी आणि मंडल अधिकारी, ग्रामसेवक यांचीही आम्ही एक यादी तयार करणार आहोत आणि त्या यादीच्या यादीमध्ये लाभार्थ्यांचे अर्ज घेणार आहे.
माझं
सदरचे जे अर्ज आहेत, सदरचे अर्ज पंचायत समितीच्या स्तरावर छाननी करून ते सर्व अर्ज उपविभागीय अधिकारी यांच्याकडे पाठवणार आहे.
वाळू, कृत्रिम वाळू तालुक्यात पात्र ठिकाण सांगा आहे की आपल्याकडे?
तिथे समिती समितीच्या मंजुरी त्याला मंजुरी झाल्यानंतर जिल्हा स्तरावर समिती आहे त्यांची अंतिम मंजुरी मिळून त्यांना पट्टे वाटप होऊ शकतं.
या. आहे की. दाखवा.
तर याबाबत आपण त्यांना सूचित करत आहोत. हे खूप म्हणजे महत्त्वाचं आहे, भरपूर लोकांना लाभ मिळणार आहे.
मोठा नाही.
म्हणजे ती काही लोक महसूल पण भरतायत अद्याप, परंतु त्यांना जागा नाही मिळाली ना.
उद्याचा कार्यक्रम होय इथंच आहे का पंचायत समितीकडे? उद्याचा कार्यक्रम कुठं आहे? इथंच राहील, आपण खाली.
आता हे पालक हा पालकमंत्री शेड पांढरा रस्त्याचं पण मी तुम्हाला सांगितलेलं आहे.
मुश्किल झाल्यावर घेणार आपण. झोपणार आहे आता जागा.
काय काय ठिकाणी काय झालं आहे लोकांनी.